नमस्कार, मी प्राध्यापक Manisha Raut. आज आपण गाडगेबाबा हे आगळ्या संतत्वाचे धनी हे प्रकरण पाहणार आहोत. या प्रकरणाचे लेखक अण्णासाहेब वैद्य हे आहेत. अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये काही काळ त्यांनी अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून कार्य केले. त्यानंतर भारतीय विद्यामंदिर ही संस्था काही मित्रांच्या साहाय्याने सुरू केली आणि या संस्थेमध्ये त्यांनी अगदी तीस वर्ष प्राचार्य म्हणून कार्यभार सांभाळला. असे हे अण्णासाहेब वैद्य एका वेगळ्या विचारांचे धनी होते आणि प्रखर अशा टीकात्मक स्वरूपामध्ये त्यांनी समाजातील दांभिकतेवर लिखाण केलेलं आहे. आज या प्रकरणामध्ये त्यांनी स गाडगेबाबांचं संतत्व इतरांपेक्षा कसं वेगळं होतं त्यावरती प्रकाश टाकलेला आहे. तर सर्वप्रथम जर हे प्रकरण आपल्याला बघायचं आहे तर आपण याला मुद्द्यांमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ते लिहायला सोपं जाईल आणि गाडगेबाबा समजून घेणंही तितकंच सोपं जाईल. तर गाडगेबाबांचा जर आपण विचार केला तर गाडगेबाबा म्हटल्यानंतर लगेच आपल्या डोळ्यासमोर एक आकृती तयार होते की काहीतरी फाटके तुटके कपडे घातलेले आहे, डोक्यावरती खापर आहे, हातामध्ये झाडू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारच्या त्यांच्या प्रतिमा, फोटो पाहिलेले असतील. मग हे गाडगेबाबा अशा स्वरूपात का होते किंवा मग असे कसे ते संत होते हेच आपल्याला या प्रकरणातून जाणून घ्यायचं आहे. त्यांचं जे निर्मोहित्व होतं किंवा त्यांचा जो विकास, आत्मविकास जो झालेला होता तो कशा प्रकारे संतत्वाच्या दिशेने गेलेला होता आणि खराखुरा समाजसुधारक संत म्हणून आपण गाडगेबाबांना आज उल्लेखित करत असतो. त्यांच्या नावाने अमरावती विद्यापीठ चालवले जाते. ज्या व्यक्तीला शिक्षणाचा अभाव होता किंवा शिक्षण घेता आलं नाही अशा व्यक्तीच्या नावावर ते आपण विद्यापीठ चालवतोय, हेच त्याच्या संतत्वाची पावती आहे. गाडगेबाबाचे संतत्व हा पहिला मुद्दा. गाडगेबाबाचे संतत्व, संत म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर भगवे कपडे घातलेला, कुठेतरी जंगलात, रानावनात, मंदिरामध्ये तपश्चर्या करणारा, यज्ञ व्रतवैकल्य करणारा असा संत डोळ्यापुढे उभा राहतो. किंवा आजच्या संतांचा विचार केला तर खूप मोठी गर्दी त्यांच्या अवतीभोवती जमा झालेली आहे, बाबा कुठेतरी छान स्टेजवर बसलेले आहेत, भक्तगण खाली बसलेले आहेत, बाबांचं दर्शन घेत आहेत, बाबांना दक्षिणा देत आहे, अशा प्रकारचे संत आपण आज बघतो. परंतु हे खऱ्या अर्थाने संत आहेत का हा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. गाडगेबाबा मात्र ह्या सर्वांना अपवाद होते. त्यांनी कुठे मंदिरात गेले नाही, कुठला यज्ञ केला नाही, कुठली तपश्चर्या केली नाही. मग या संतांनी काम जे केलं हे ग्रामीण भागातील सर्वसामान्य जी जनता आहे त्या जनतेसाठी काम केलं. त्या अर्थाने ते वेगळ्या ठरले आणि ते खरं त्यांचं वेगळं संतत्व होतं.
गाडगेबाबांच्या बालपणाविषयी जर आपण विचार केला तर त्यांचं पूर्ण बालपण हे ग्रामीण भागामध्ये गेलं. ग्रामीण जनजीवन किंवा ग्रामीण भागातील ज्या समस्या आहेत त्यांनी खूप जवळून पाहिल्या. सगळ्यात मोठा प्रश्न होता अस्वच्छतेचा, जो त्यांनी झाडू घेऊन स्वच्छता राबवणे सुरू केलं. शिक्षणाचा अभाव, तर त्यांच्या प्रत्येक कीर्तनातून दिवसभर गाव साफ करायचं आणि रात्री लोकांच्या डोक्यातील घाण विचारांनी साफ करायची, कीर्तन करायचं आणि मुलांना शिकवण्यासाठी उद्युक्त करायचं. गाडगेबाबा असं म्हणत असत की इवायला पाहुणचार करू नका, जेवणाचं ताट मोडा, पण मुलांना शिकवा. ही त्यांची शिकवण सर्वसामान्यांसाठी होती. मग असं ग्रामीण भागात बालपण गेलेला हा जो डेबू आहे, त्यांचं बालपणचं नाव डेबू होतं, नंतर त्यांना गाडगेबाबा म्हणून ओळख निर्माण झाली त्यांची. मग हे सर्व गा ग्रामीण भागातील समस्या दूर करण्यासाठीच त्यांनी त्यांचं जीवित अर्पण केलेलं आहे. पुढचा मुद्दा घेता येईल डेबूची जडणघडण. आता ग्रामीण भागात अशा असमतोल वातावरणामध्ये वाढणारी व्यक्ती ते सगळं काही समतोल करण्यासाठी प्रयत्न करते, हीच खूप मोठी गोष्ट म्हणावी लागेल. कारण जशा परिस्थितीत आहोत, जसे आहोत तसं राहण्याचा लोक प्रयत्न करतात. म्हणजे ठेविली अनंते, आपल्या याच्यात म्हण सुद्धा आहे भारतीय परंपरेमध्ये की ठेविली अनंते तैसेची राहावे, चित्त असू द्यावे समाधान. पण डेबूला हे बिलकुल मान्य नव्हतं. त्यांना या समाजामध्ये, या परिस्थितीमध्ये सर्वांगीण बदल घडवून आणावायचा होता, म्हणून त्यांनी स्वतः हातामध्ये झाडू घेतला आणि लोकांचे दारं असतील, संपूर्ण गाव असेल, संपूर्ण गाव त्यांनी स्वच्छ करायला सुरुवात केली आणि लोकांमध्ये समाज प्रबोधनाचं कार्यही त्यांनी केलं. अगदी तरुण पत्नी, मुलं या सगळ्यांना सोडून या व्यक्तीने एकट्याने वाटचाल सुरू केलेली होती. अशा हा वेगळं व्यक्तित्व गाडगेबाबांचं होतं. शिक्षणाचे महत्त्व. आता शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे त्यांनी स्वतः जाणलं होतं. शिक्षण स्वतःला जरी काही फारसं घेता आलेलं नव्हतं किंवा शिक्षणाचा त्यांना फार गंध नव्हता, मग असं असतानाही ही व्यक्ती शिक्षणासाठी लोकांना प्रोत्साहित करत होती. मुलांसाठी शिक्षण हे नितांत गरजेचं आहे. शिक्षणाच्या अभावामुळे सगळं काही हे दारिद्र्य भोवताल आहे किंवा सगळ्या काही अंधश्रद्धा ह्या ज्या निर्माण झालेल्या आहेत, कर्मकांड व्यक्तीमध्ये जो भाव निर्माण झालेला आहे, कर्मकांडामध्ये जी ती अडकलेली आहे, याचा फक्त कारणीभूत आहे शिक्षणाचा अभाव. हे गाडगेबाबांनी जाणलेलं होतं. म्हणून त्यांनी प्रत्येक कीर्तनामध्ये रोज रात्री लोकांना प्रबोधित करत असताना त्यांनी लोकांना, मुलांना शिक्षण किती महत्त्वाचं आहे हेच पटवून देण्याचा प्रयत्न केला.
देव, देऊळ, तपश्चर्या आणि गाडगेबाबा. मग गाडगेबाबांना संत म्हटलं गेलं, गाडगे महाराज लोक त्यांना म्हणू लागले. मग महाराज म्हटल्यानंतर त्यांनी कुठेच देऊळ बांधलं नाही, कुठल्या देवळात ते कधी देवदर्शनाला गेले नाही, कुठला यज्ञ केला नाही, कुठे तपश्चर्या केली नाही, मग तरी त्यांना महाराज का संबोधल्या जाऊ लागलं? तर त्यांनी सर्वसामान्य माणसातील देव जाणला, त्या देवाची भक्ती, सर्वसामान्य जनाच्या उद्धारासाठी जे कार्य केलं ती त्यांची भक्ती ईश्वराच्या भक्तीपेक्षा कितीतरी श्रेष्ठ होती. त्यांना कुठला देव हवा नव्हता, त्यांना कुठलं सिद्धी प्राप्त करून घ्यावयाची नव्हती, त्यांना कुठलं मुक्ती हवी नव्हती, काहीही नको होतं त्यांना. त्यांना सर्वसामान्य माणसातील खरा माणूस, त्याला माणूसपणानं जगता यावं असं विश्व निर्माण करायचं होतं. अशा प्रकारे गाडगेबाबा हे आगळे वेगळे समाजातील सर्वसामान्य ज्या रूढी परंपरेनुसार जे संत होते, महात्मे होते, महाराज होते, या सगळ्यांपेक्षा त्यांचं आचार विचार आणि वागणं हे पूर्णतः वेगळं होतं. गाडगेबाबांच्या जीवनाची दशसूत्री सांगितल्या जाते. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये वारंवार वारंवार ज्या घटना सांगितलेल्या आहेत, ज्या गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या आहेत, ज्यांना अधोरेखित केलेलं आहे ते आहे भुकेल्याला अन्न मिळावं, तहानलेल्या पाणी मिळावं, शिक्षणाचा अभाव आहे त्याला शिक्षण मिळावं, जिथे आरोग्य नाही त्याला आरोग्य मिळावं, ह्या सर्व सोयी सुविधा प्रत्येकाला मिळवण्याचा त्याला त्याचा हक्क आहे. अशा प्रकारची दशसूत्री गाडगेबाबांनी त्यांच्या जीवनामध्ये वारंवार सांगितली आणि तो मिळवून देण्याचा लोकांना प्रयत्नसुद्धा त्यांनी केला होता. गाडगेबाबा कीर्तनातून समाज प्रबोधन करत होते. कुठला एखादा मंत्र ते कानामध्ये देत नव्हते की बाबा रे हा तू मंत्र घे आणि जा, तुझं कल्याण होईल, किंवा हा मंत्र तू कुणाला सांगू नको, हा मुक्तीचा मार्ग आहे, असं कुठलंच काही त्यांनी कधीच केलं नाही. तर त्यांनी जो सर्वसामान्य वर्ग होता या सर्वसामान्य माणसाचा बरं एक मोठं धाडसाचं काम त्यांनी केलेलं आहे. ते असं की त्यावेळेस लोक अंधश्रद्धा प्रचंड मानत होते आणि या अंधश्रद्धेविरुद्ध, देवाविरुद्ध बोलणं हे खूप मोठं धाडस त्यांनी त्या कालखंडामध्ये केलेलं आहे. अगदी कर्मकांडाला समाज वाहून घेत गेलेला होता कर्मकांड करण्यामध्ये. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी देव देवळात नाही हे विधान केलं. देव देवळात नाही, देव दगडात नाही. मग देवावरती जर तुम्ही देव त्या दगडामध्ये जर देव असता तर कुत्रं तिथे जाऊन कसं काय त्या दगडावरती मूत्र विसर्जित करू शकतं. अशा प्रकारच्या रोखठोक भूमिका, रोखठोक विधानं त्यांनी समाजात सर्वसामान्य माणसांना केली आणि त्यामुळे त्या समाजामध्ये जनजागृती होण्याचं कार्य केलं. मंदिरात दूध दान दिल्यापेक्षा गरिबाच्या लेकराला दोन घोट दुधाचे द्या, अशा प्रकारचे अनेक धाडसी वक्तव्य त्यांनी त्या कालखंडामध्ये केलं होतं.
मग अशा गाडगेबाबा गाडगेबाबांनी समाजाला प्रबोधित करण्याचं काम या त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून केलं होतं. त्यानंतर पुढचं जर काही बघायचं असेल तर या प्रकरणाचा अगदी शेवट किंवा सारार्थ किंवा कवीला ही वि वक्तव्य करण्यासाठी किंवा अभ्यास मंडळाने आपल्याला अभ्यासक्रमात जो हे प्रकरण दिलेलं आहे त्या प्रकरणाचा सारार्थ म्हणजे प्रकरणाचा शेवट जो आहे तो आहे आत्मपरीक्षण करण्याची वेळ. खऱ्या अर्थानं ही आत्मपरीक्षणाचीच वेळ आहे, कारण ज्या गाडगेबाबांनी देऊळ बांधण्यासाठी विरोध केला, त्या देवा देवळातील देवाला विरोध केला, त्याच गाडगेबाबांचे भक्तगण आज त्यांचं देऊळ बांधत आहे. ज्या गाडगेबाबांनी स्वतःच्या पायाला कधी सर्वसामान्य माणसाला स्पर्श करू दिला नाही, स्वतःचा आश्रम एखादा उभा केला नाही किंवा अशा प्रकारच्या कुठल्याच सुखसुविधा उपलब्ध करून स्वतः त्या उपभोगल्या नाहीत, अशा गाडगेबाबांची आपण आज मंदिरं बांधत आहोत आणि हे कितपत योग्य आहे याचं चिंतन मनन होणं हे नितांत गरजेचं आहे. हे खरं आत्मपरीक्षण किंवा ही खरी गाडगेबाबांना दिल्या जाणारी श्रद्धांजली असेल की त्यांचा जो विचारांचा वसा वारसा आहे तो जर आपण चालवला तर ते कदाचित खऱ्या अर्थानं आपलं एक त्यांच्याप्रती असलेली एक भावना किंवा त्यांना दिली जाणारी खरी खुरी श्रद्धांजली आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे एकंदरीत हे जे पूर्ण प्रकरण आहे हे या मुद्द्यांमध्ये आपल्याला समजून घेता येईल. तुम्हाला मी जे सांगत आहे हे व्यवस्थित समजत असेल तर हे व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.